अ, नमस्कार. ज्यांनी कधीही जन्मामध्ये माईक घेतला नाही पण आवाज क्वालिटी आहे आणि बोलायची क्षमता आहे, धाडस आहे, अशांसाठी हा व्हिडिओ आहेच. पण ज्यांना काहीच जमत नाही, कधी माईक हातात घेतलेला नाहीये आणि त्यांना सुद्धा निवेदन किंवा भाषण करायचं आहे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अ, सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की तुम्ही वाचन किती केलेलं आहे. अ, शाळेच्या जीवनामध्ये असेल किंवा शाळेनंतर कॉलेज लाईफमध्ये असेल, वाचन करणं खूप गरजेचं आहे. कारण एक एक शब्द मी जर माझ्या भाषाशैलीमध्ये म्हटलं अरेच्चा आणि तुम्ही तुमच्या भाषाशैलीमधले मध्ये म्हटलं अरेच्चा, तर हे जे आहे उद्गार काढणं आणि ह्याला उद्गारवाचक चिन्ह येणं, तर इथून आपला प्रवास सुरू होतो तो अगदी शेवटपर्यंत, जिथं आपल्याला समजतं की आता हे असं बोलायला पाहिजे मी हे वाक्य पूर्ण. तर नमस्कार, मी निवेदिका माधुरी आणि मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे निवेदन कसं करायचं याची सिरीज आणि हा आहे भाग एक. शालेय जीवनामध्ये असताना मी सुद्धा खूप जास्त पुस्तकं वाचली. मला कॉमिक्स वाचायला आवडायचे. आमच्या घरी येत नव्हते हा भाग वेगळा, पण ज्यांच्या घरी कॉमिक्स अवेलेबल असायचे त्यांच्या घरी एक तास पेपर वाचण्यासाठी मी जायचे. ही माझी लहानपणापासूनची सवय होती. ही सवय मला माझ्या मोठ्या बहिणीपासून लागली, कारण तिचं शिक्षण जरी परिस्थिती अभावी किंवा सगळ्याच गोष्टींच्या अभावी तिचं शिक्षण पूर्ण नाही करता आलं तिला, तरी सुद्धा स्कॉलर होती ती खूप जास्त शाळेमध्ये आणि वाचनाची अत्यंत आवड होती तिला. म्हणजे साखराच्या पूर्वीच्या काळी, आता कॅरीबॅगमध्ये आपल्याला साखर मिळते एक किलो दोन किलो, पण पूर्वीच्या काळी पावशेर छटाक अशापासून लोकांचं वजन सुरू व्हायचं घराच्या कंडिशननुसार. तर जेव्हा आपण साखर आणायला जायचो तेव्हा लोकमत किंवा कोणताही पेपर असेल तर त्या पेपरमध्ये ते गुंडळून दिली जायची साखर आणि त्याची पुडी बांधली जायची दुकानदाराकडून. त्या पुड्या आता आपण सगळेच विसरत चाललोय म्हणा, पण त्या पुडीच्या कागदाचा जो वापर आहे तो माझी बहीण जेव्हा तिच्याकडे ती साखर सोडवायला यायची किंवा ती हटकून घ्यायची की हा मला आज साखर डब्यामध्ये भरायची आहे, आणि तेव्हा मग ती ती साखरेचं जेव्हा डब्यामध्ये ओततीये तेव्हा ते राहिलेला पेपर जो आहे तो वाचायची. चुकून आणि तिच्या नशिबानं जर समजा कोड्याचा पेपर आला तर ती कोडी सोडवायला बसायची. हा आपला शब्दभांडार वाढवण्याचा सगळ्यात बेसिक उपाय आहे की शब्दांचं जे साम्राज्य तुम्हाला निर्माण करता येतं निवेदनाच्या बाबतीत किंवा व्याख्यानाच्या बाबतीमध्ये, तर ते इथून करता येतं की तुम्ही वाचलं पाहिजे. वाचताना एखादा शब्द आहे अवघड आहे पण त्याचं प्रोनाऊन्सिएशन समजा माझ्याकडून वाचताना चुकतोय, म्हणजे मी चौथीत होते तर मला फॉस्फरस हा शब्द बोलायला यायचा नाही आणि मला चार वेळा सर उठवायचे आणि तोच शब्द मला वाचायला लावायचे, कारण त्यात मी चुकायचे, कारण फॉस फॉस रस असं व्हायचं माझ्याकडून कधी कधी. तर एडिसनचा धडा होता आणि तो फॉस्फरस शब्द मला वाचायला आला नाही. सेकंड माझ्या आयुष्यामध्ये घडलेली ही तिसरी चौथीतली घटना आहे की मी भाषणाला गेले, भाषण पूर्ण पाठ आहे माझं तोंडपाठ, पण मी गडबडले आणि अक्षरशः माझा आवाज रडल्यासारखा यायला लागला स्टेजवरती गेल्यानंतर, कारण एवढा मोठा मॉब बघत असता तुम्ही. आणि सावित्रीमाई फुले यांच्या जयंतीनिमित्त ते भाषण होतं आणि मला आमच्या चौथीच्या सरांनी सांगितलं की माधुरी, भाषण हा प्रांत तुझा नाहीये, त्यामुळे आता इथून पुढे काही तू भाषण करू नको.
हेच होतं की हा टर्निंग पॉईंट होता. अरे सर आपल्याला का म्हणतात की हा आपला प्रांत नाही, त्यामुळं जोमानं कामाला लागले, शब्दांचं प्रभुत्व वाढवलं. नंतर दहावीपर्यंत तसं काही मला एवढं चांगलं शाळेचं बॅकग्राऊंड भेटलं नाही. स्ट्रगल करावा लागला की नाही मला घ्यायचंय भाषण, ते कधी कधी नको म्हणायचे आणि मग घ्यायचे. मी मी नको त्या जाहिराती हा विषय घेतला होता एकदा भाषणामध्ये, आठवी नववीला असेल मी, त्याचं सर्टिफिकेट आहे माझ्याकडे. तर त्यावेळेला मी भाषणामध्ये नको त्या जाहिराती हा विषय घेतला, कारण आमचे इथे ॲडव्होकेट वकील बप्पा म्हणून होते, आम्ही त्यांना बप्पा मामा म्हणायचो. तर त्यांनी सांगितलं की विषय वेगळा घ्यायचा, तेव्हा खरं तर लोक ऐकतात. दरवेळेला नमस्कार इथं जमलेल्या बंधू भगिनींनो, मी आज ह्या विषयावरती बोलणार आहे, हे कॉमन झालं. त्यामुळं मला आठवीमध्ये चांगले गुरु भेटले की बाबा त्यांनी मला सांगितलं की वेगळा विषय घे, हटके घे. मग मी म्हटलं की मला हा नको त्या जाहिराती विषय आलेला आहे, तर काय करायचं याचं. तर त्यांनी मला सांगितलं की टीव्हीवरती, टीव्ही नव्हता आमच्या घरी तरी सुद्धा त्यांनी मला सांगितलं टीव्हीवरच्या जाहिराती आज बघायला ये आमच्या घरी. मग मी संध्याकाळी बरोबर पाच सहा वाजता गेले, जाहिराती लागल्या, जेवढ्या जाहिराती लागल्या तेवढ्या उतरून घेतल्या कागदावरती आणि मग त्या जाहिरातींबद्दल लिहायला सुरुवात केली. फेअर अँड लवलीची जाहिरात, मग कॉमेडी घे थोडंसं की म्हशीला लावली तर ती होईल का गोरी, किंवा एखादी अशी घे क्रिकेटरची की सतत आपला सगळा तरुण पिढी जी आहे ती क्रिकेटच्याच मागं का पळतीये, आपला हॉकी हा खेळ आहे ना भारताचा, तर मग तो का नाही गाजवला जात एवढा टीव्हीवरती, किंवा इतर ऑलिम्पिक मधल्या स्पर्धा ज्या आहेत त्या नाहीत गाजवल्या जात. मग आपल्या मुली काय खेळतात, जिबल्या पाणी, सुरफाट्या, गोट्या पोरं खेळणार. तर ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या घे की जाहिरातीमध्ये करिअरबद्दल मार्गदर्शन भेटायला पाहिजे. जिथं तुम्हाला पाच मिनिटाची जाहिरात लावायची तिथं तुम्ही महाराष्ट्रातल्या जनतेला किंवा भारतातल्या सगळ्या युवकांना सांगा की आज ह्या ह्या ठिकाणी दोन दिवसात इंटरव्ह्यू होणार आहेत, वॅकन्सी आहेत, जेणेकरून रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. मी तो सब्जेक्ट घेतला, खूप छान होता, दुसरा नंबर आला माझा, पण मी समाधानी होते की मी एका वेगळ्या विषयावरती बोलू शकले. तिथून मला सवय लागली की मी एका वेगळ्या विषयावरती बोलायला पाहिजे. म्हणजे तुम्ही भाषण करताय, व्याख्यान करताय, तर तुमच्याही हे डोक्यात यायला पाहिजे की विषय डिफिकल्ट हवा, थोडासा वेगळा हवा, तुम्ही अभ्यास करता आणि त्यामुळे तुम्हाला पूर्ण भाषण पाठ करायची गरज भासत नाही, एक एक मुद्दा तुमच्या आपसूक लक्षात राहतो. हे झालं निवेदनाचं पहिलं की वाचलं पाहिजे. मी एस वाय फर्स्ट इयरला असताना जेव्हा मी अकरावी बारावीला गेले तेव्हाचही मी तुम्हाला सांगेल, अकरावी बारावीला गेल्यानंतर सुद्धा लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती एका दिवशी एक ऑगस्टला असते, आता होऊन गेली म्हणजे ती. तर सगळेजण लोकमान्य टिळकांबद्दल बोलत होते आणि मी ठरवलं की वेगळं घ्यायचं ना आपल्याला, आता शिकवलंय आपल्याला आठवी नववीपासून, तर मग मी ठरवलं की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे, म्हणजे पुण्यतिथीला प्रेफरन्स देताय पण जयंतीला नाही देऊ शकत का आपण, म्हणून मग मी अण्णाभाऊ साठेंची सुंदर अशी स्टोरी घेतली.
टीव्हीवरती त्यांनी बघितलं होतं की खाली अक्षरं येत आहेत, पण त्या काळात मूकचित्रपट होते, वाचता येत नव्हतं कोणाला. आणि म्हणून अण्णाभाऊ साठेंनी शाळा शिकायचं पुढे लक्षात घेतलं. पण त्यांच्या अगोदरची शाळा दीडकीची शाळा झाली होती. दीड दिवस ते शाळेमध्ये गेले होते आणि त्यांना काही कळत नव्हतं किंवा त्यांना काहीतरी अडचणी आल्या म्हणून त्यांनी शाळा बंद केली, दीड दिवसांच्या शाळा. तर अशा पद्धतीनं मी अण्णाभाऊ साठेंचं भाषण तिथं केलं सादर आणि तेव्हा सगळ्यांना कळलं एला चव्हाण अशी दिसत असली तरी सुद्धा तिच्यात गट्स आहेत. आणि पुन्हा जाऊन मी एफ वाय बी एला गेल्यानंतर माझ्या बोलण्यामुळं किंवा माझ्या ज्या धाडसीपणामुळं मला सी आर बनता आलं, एन एस एसचं यू आर बनता आलं. पंधरा ठिकाणी मी महाराष्ट्र प्रेझेंट केला कॅम्पला जाताना. आणि तेव्हा मला कमवा शिका योजनेतून लायब्ररी मिळाली. आता तुम्ही म्हणसाल की तुझं नशीब चांगलंच होतं की तुला लायब्ररी भेटली. हा, पण काम करावं लागायचं. पण वरचा कव्हर आणि पुस्तकाची प्रस्तावना मी वाचायचे, मला कळायचं की ह्या प्रस्तावनेतून पुस्तक काय आहे. कारण प्रस्तावना जी सुरुवातीला दिली आहे त्याच्यातून तुम्हाला निम्मा लेखक उलगडतो बऱ्यापैकी, असं मला वाटतं. तर प्रस्तावना वाचल्यानंतर मी एक पुस्तक घ्यायचे माझ्या नावाने आणि घ्यायचे. आमच्या गायकवाड मॅडम होत्या art science and commerce college इंदापूरला लायब्ररीच्या, त्यांचं म्हणजे त्या होत्या तिथं मेन पदावरती लायब्ररीयन म्हणून. आणि त्या मला प्रत्येक गोष्ट थोड्याशा द्यायच्या की हा तू करतीये कमवा शिका, विश्वास आहे तर घेऊन जा पुस्तक. आणि मग मी एका वेळेला दोन दोन तीन तीन पुस्तकं घेऊन यायचे, वाचायचे. आणि त्या या ठिकाणी मी त्यांचंही धन्यवाद म्हणेल की त्यांच्यामुळे मला वाचनाची आवड जोपासता आली, वाचन वाढलं माझं. आणि अशा पद्धतीनं तुम्ही तुमचं सगळं वाचन वाढवा. त्यानंतरच तुमचं शब्दांवरती प्रभुत्व आल्यानंतर आता जे मी नॉनस्टॉप बोललीये की कुठं काय बोलायचं, कधी थांबायचं, पॉज कुठे घ्यायचा, शब्दांचा चढ उतार कसा असायला हवा, हे सगळं तुम्हाला तेव्हा येणार आहे. उद्या आपण माईक सहित बोलायला शिकूया. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडला लाईक करा, तुमच्या चार मित्रांपर्यंत शेअर करा ज्यांना असं म्हणायला येत नाही की स्टेजवरतीच बोलायला पाहिजे, चार माणसांमध्येही तुमचा आवाज मांडण्यासाठी, तुमचं मत मांडण्यासाठी तुम्हाला बोलता आलं पाहिजे. अशा लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नक्की जा. मी उद्या पुढची सिरीज घेऊन येते, मेन सिरीज, की आपण आता भाषणाला किंवा निवेदनाला कुठून सुरुवात करायला पाहिजे. Thank you.